नमस्कार. शुभविवाह या मालिकेच्या 12 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की महाजनांच्या घरी आता जया एकादशीची पूजा चालू असते. आता ज्यावेळी पूजा चालू असते त्याच वेळेत लाईट जातात. आता लाईट गेल्यामुळे आजी म्हणू लागतात, जया एकादशीच्या निमित्ताने पूजा घरात चालू असताना अशा अचानक लाईट जाणं अपशकुनच आहे ना? परंतु त्याचवेळी आता भूमी देवासमोर असणारा दिवा पेटवते आणि आजीला म्हणू लागते, आजी तुम्ही काळजी करू नका, घरावर कोणतंही सावट आलं तरी या घराची सून म्हणून या घरावर सावट परतवून लावण्यासाठी मी अगदी खंबीर आहे. आता त्याचवेळी तिथे आकाश आलेला असतो आणि भूमीला आवाज देत म्हणतो, भूमी. आता ज्यावेळी सर्वजण पाहतात त्यावेळी आकाश एकटा नसतो, तर आकाशसोबत आता रागिनी आत्याही आलेली असते. आता रागिनी आत्याच्या येण्याने भूमी आणि आकाशच्या आयुष्यात खरंच सावट येईल का, या दोघांच्या संसारामध्ये ठिणगी पडेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आणि या सगळ्यातून भूमी कशा प्रकारे मार्ग काढेल हेही तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे. आता हे सर्व काही पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.